रेडी. नमस्कार, मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षयराज ताटे. कन्नड नगर परिषदच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने आज आपण कन्नड मतदारसंघात आलेलो आहे. आत्ताच आपल्या हाती आलेल्या माहितीनुसार कन्नडमध्ये जे काही नगर परिषदचं निवडणूक आहे, अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आपण आत्ता जाणून घेतलेल्या आहेत. आपल्यासोबत आमदार संजनाताई जाधव आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीच्या आता सध्या निवडणुकीचा जो काही काळ आहे, काय आहे निवडणुकीचं चित्र, काय सांगाल ते?
आता आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की नगरपालिकेची ही रणधुमाळी या ठिकाणी चालू झालेली आहे. आम्ही 19 नगरसेवक या ठिकाणी उभे 18 नगरसेवक या ठिकाणी उभे केले आणि एक नगराध्यक्ष असे आमचे शिवसेना पक्षाचे या ठिकाणी सगळेजण तयार आहेत. आम्ही सगळेजण प्रचारालाही त्या ठिकाणी लागलेलो आहे. आज जरा शहरात एकंदरीत आम्ही फिरत असताना परिस्थिती बघतो तर गेल्या 15 वर्षापासून ज्यांच्या हातामध्ये ही सत्ता होती, तर मी तर म्हणते की मी ज्या प्रभागामध्ये परवापासून फिरते त्या प्रभागामध्ये प्रामुख्याने सगळ्यात जास्त जर माझ्याकडे कोणते प्रश्न येत असेल तर पाणी आणि कचरा. आणि तुम्हीही तुमच्या माध्यमातून आता फिरता तर तुम्हालाही शहराची एकंदरीत परिस्थिती काय हे तुम्हाला सगळ्यांना न्यूजवाल्यांना कळत असेल. तर शहराची अतिशय वाईट परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आणि मी जेव्हा विधानसभेला उभे होते आणि विधानसभेला जेव्हा मी कन्नड शहरामध्ये फिरले तेव्हा अनेक महिला माझ्याकडे यायच्या आणि त्या महिला मला त्या ठिकाणी पाण्याबद्दल बोलायच्या आणि प्रत्येकाचं एक मत होतं की ताई तुम्ही आमदार झाल्याच्या नंतर जारमुक्त कन्नड करा. तर तो एक जारमुक्त कन्नड करण्याचा प्रयत्न मी आमदार झाल्याच्या नंतर माझ्या माध्यमातून केलेला आहे. आता आंबाडी प्रकल्पामधून एक नवीन पाणीपुरवठा योजना त्या ठिकाणी मंजूर झाली होती. ती पाणीपुरवठा योजना त्या ठिकाणी मी थांबवली, कारण जुनी पाणीपुरवठासुद्धा आम्हाला आंबाडी धरणातूनच होत होता आणि आता परत नवीन पाणीपुरवठा योजना जर त्यांनी आम्हाला परत आंबाडी धरणातून दिलं असतं तर त्याच्यातून शहराला फार काही फरक पडला नसता. म्हणून मी आमदार झाल्याच्या नंतर आमचे पाणीपुरवठा मंत्री आहेत गुलाबराव पाटील, त्यांच्याशी चर्चा केली, शासन दरबारी ह्या सगळ्या गोष्टी मांडल्या आणि मग आता आम्हाला टाकळी धरणातून ही एक पाणीपुरवठा योजना त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि जवळपास ती मंजूर झालेली आहे. एक 2-3 दिवसामध्ये आम्ही शहराला गोड बातमी देणार होतो की आपले टाकळी धरणातून पाणीपुरवठा योजना मंजूर झाली, परंतु मध्येच आचारसंहिता लागली आणि त्या कामाला त्या ठिकाणी ब्रेक लागलेला आहे. तर लवकरच आम्ही ती पाणीपुरवठा योजना मंजूर करून एक शहराला जारमुक्त कन्नड शहर असं या ठिकाणी करणार आहे.
<clears throat> सध्या आपण बघतोय की युतीला, जसं तुम्ही आत्ता बोललात की युती झालेली नाही आहे, तिकडचा जो कॉम्पिटिटर आहे तो पण सध्या मोठ्या प्रमाणामध्ये पक्षफोडी असेल किंवा पक्षांतराच्याही बातम्या येत आहेत, जसं की भरतसिंग राजपूत जे होते, काल त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला, याकडे कसं बघता तुम्ही?
खऱ्या अर्थाने युतीच्या संदर्भात जर बोलल्या गेलं तर मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छिते की युतीच्या बाबतीमध्ये मी सगळ्या सगळ्यांशी चर्चा केली. मी आदरणीय प्रशांतजी बंब साहेब असतील, आदरणीय सावे साहेब असतील, आदरणीय केनेकर साहेब असतील, यांच्या सगळ्यांकडे गेले. युतीचा प्रस्ताव मी त्यांच्यासमोर ठेवला आणि त्यावेळेला काही गोष्टी अशा होत्या की मला माहिती नाही, तिकडेही जाऊन भाजपला त्यांना उपनगराध्यक्षपदच मिळालं आणि मीही या ठिकाणी उपनगराध्यक्षपद भाजपला देणार होते. परंतु मला आता समोरच्यांची मानसिकता काय आहे ती मानसिकता मला त्या ठिकाणी सांगता येणार नाही. परंतु आम्ही मैत्रीपूर्वक लढत, जसं आदरणीय आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही मैत्रीपूर्वक ही लढत करत आहे, तर तशीच मैत्रीपूर्वक लढत आम्ही शहरामध्ये करणार आहोत.
आत्ता एका उमेदवाराने आम्हाला असं सांगितलं की निवडणुकीच्या काळात भाजपला नगराध्यक्षपद द्यावं असं त्यांची मागणी होती, परंतु ताईंनी नगराध्यक्षपद नाकारलं म्हणून आम्ही वेगळं लढतोय, असं काही चित्र?
मी या प्रश्नाचं तुम्ही जे आत्ता प्रश्न केला आहे त्याचा एकच प्रश्न मी आपल्याला विचारते की मग तिकडे जाऊन त्यांनी काय मिळवलं, राष्ट्रवादीकडे जाऊन त्यांनी काय मिळवलं? ते तर मी पण देणार होते, मग ते माझ्याकडे का नाही आले हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे, मला नाही विचारला पाहिजे.
आता सध्या <clears throat> अनेक गोष्टी, काल आंदोलनाला आपण भेट दिली, उपोषण करत होते रस्त्याच्या संदर्भामध्ये, जो की आपल्या टाकळी जो रस्ता आहे त्या संदर्भामध्ये, त्याकडे कसं बघता, कारण की उपोषणही मागं घेतलं आहे.
मी टाकळी बोरसरच्या उपोषणाला जे उपोषणकर्ते बसलेले होते त्यांना भेटायला गेले होते आणि खरं म्हटलं तर तो रस्ता ऑलरेडीच त्या ठिकाणी मंजूर झालेला होता. 26 कोटी रुपये म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बघितलं असेल की 26 कोटी रुपये त्या निपाणी आणि टाकळी बोरसर या रस्त्याला मंजूर झालेले होते. त्यावेळेला मी जेव्हा उपोषण सोडायला गेले तर मी त्या उपोषण जे करते होते त्यांना मी प्रमा दाखवल्या. ह्या प्रमा दाखवल्याच्या नंतर त्यांनाही माझ्यावरती विश्वास आला की निश्चित हा रस्ता मंजूर झालेला आहे आणि मग माझ्या म्हणण्यानुसार त्यांनी त्या ठिकाणी उपोषण सोडलं.
आता एक महिला आमदार म्हणून तुम्हाला काय काय संघर्ष करावा लागतोय, कारण आता तुम्ही बघताय काल सुप्रियाताईंनी पण भाषणामध्ये सांगितलं की खासदार असतानाही संसदेमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास झाला. तर एक महिला खासदार असताना काय काय त्रास तुम्हाला सहन करावा लागतोय असं?
असा त्रास असा तर मी म्हणणार नाही. आता कसं असतं बघा, राजकारणामध्ये कसं जरी म्हटलं तर आपली पुरुषप्रधान संस्कृती आहे. आता कुठेतरी माझ्या तालुक्यातल्या पुरुषांना त्रास होतोय की एक महिला कुठेतरी पुढे चालली आहे, तर त्या महिलेला आपण सगळ्यांनी मिळून घेरलं पाहिजे. आणि त्यांना हे सगळ्यांना एक माहीत आहे की हिला जर आपण इथं घेरलं नाही तर ही आपल्याला कुठेच आवरणार नाही. त्याच्यामुळे ही सगळी मंडळी मला घेरण्याचा प्रयत्न करतायत आणि जी मंडळी मला घेरण्याचा प्रयत्न करतात तर त्या सगळ्या मंडळींना लोकांनी आतापर्यंत सत्ता देऊन बघितलेली आहे आणि त्या सगळ्या मंडळींनी काय केलेलं आहे हे माझ्यापेक्षा जनतेला फार चांगलं माहीत आहे. आणि ह्या सगळ्या लोकांना हेही माहीत आहे की जनतेला हेही माहिती आहे की मी आमदार झाले, मी प्रामाणिकपणे तालुक्याचा विकास करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करते आणि ह्या पुढाऱ्यांनी मला किती जरी घेरलं तरी सामान्य जनता ही त्या ठिकाणी माझ्या पाठीशी आहे.
विरोधकांना विरोध करत आहे तुमच्या कामावर असेल किंवा कामावर जी टीका असेल त्यावर तुम्ही कामातनं उत्तर देतायत. एक संघर्ष कन्या म्हणूनही अनेक लोक तुम्हाला बघतायत, तर सध्या या विरोधकांना किंवा आता हे जे काही नगर परिषदच्या निवडणुका आहेत त्याकडं तुम्ही काय उत्तर द्याल?
निश्चित मी आपल्याला एक सांगते की मी असेल, माझे कार्यकर्ते असेल, आम्ही प्रामाणिकपणे काम करतोय. मला कोणीही विरोधकांनी माझ्यावर टीका केली तर त्या विरोधकाला कधीही मी टीकेने उत्तर देणार नाही, दिलंही नाही आणि देणारही नाही. मी काय उत्तर द्यायचं ते माझ्या विकासाने आणि लोकांचे मनं जिंकून त्या ठिकाणी उत्तरं देणार आहे.
नगर परिषदची निवडणूक जिंकल्यानंतर नगराध्यक्ष जर शिंदेसेनेचा आला तर सगळ्यात पहिले काय काम आहे?
खऱ्या अर्थाने नगर परिषदेचं जर खरंच तुम्ही, मी आत्ताही जनतेला तेच सांगते की आता तुमचं भविष्य हे तुमच्या हातामध्ये आहे. गेले 15 वर्षापासून तुम्ही नगराध्यक्षपद कुणाकडे देतायत आणि आता परत तेच या नगराध्यक्षपदाला उभे आहे, तर तुम्ही विचार केला पाहिजे की मागच्या 15 वर्षामध्ये ह्या लोकांनी आपल्याला काय दिलं आणि काय नाही दिलं. तर इथे प्रामुख्याने जे विशेष मी तुम्हाला सांगितलं की पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. आज कन्नड शहर 15 दिवसाआड कधी 10 दिवसाआड या पाणी प्रश्नाला सामोरं जात आहे. तर निश्चित आम्ही त्यांना रोज पाणी कसं देता येईल याकडे आम्ही प्रामुख्याने लक्ष देणार आहे. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय कन्नड शहरामध्ये कचरा आहे. कचरा उचलायला कोणी येत नाही, कचऱ्याच्या गाड्या बंद आहेत, तर कचऱ्यावरही आम्ही त्या ठिकाणी लक्ष केंद्रित करू. त्याच्यानंतर बऱ्याच आपल्या कन्नड शहरामध्ये ड्रेनेज लाईन झालेल्या नाही आहे, तर आम्ही तो ड्रेनेजचा 140 कोटीचा DPRसुद्धा शासनाला त्या ठिकाणी पाठवलेला आहे, त्याचा TSसुद्धा त्या ठिकाणी झालेला आहे. तर ही DPRची जी योजना आहे हीही लवकरात लवकर मंजूर होणार आहे. ज्या मूलभूत गरजा शहरासाठी पाहिजेत त्या गरजा आम्ही देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
गटर मीटर वॉटर सोडून आता सध्या अतिक्रमणाचाही विषय मोठ्या प्रमाणात मला बघायला मिळतोय. याकडे तुम्ही कसं बघता की अतिक्रमण जे वाढलेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर तुम्ही बघाल तर ते अतिक्रमण नगराध्यक्ष झाल्यानंतर थोडंसं बदलेल किंवा काहीतरी नवीन चित्र?
निश्चित आम्ही अतिक्रमणावरही काम करू. ज्यांनी अतिक्रमणं केले असतील त्यांनाही समजून सांगण्याचा प्रयत्न करू, कारण आपल्याला सुंदर शहर जर करायचं असेल, सुंदर शहर, स्वच्छ शहर करायचं असेल तर दोन पावलं जनतेलाही पाठीमागे यावं लागेल, दोन पावलं आम्हालाही पाठीमागे यावं लागेल. आणि मला निश्चित असं वाटतं की कन्नडची जनता ही खूप हुशार जनता आहे आणि त्यांनाही आज कुठंतरी वाटतं की आपलं शहर बाकी शहरांसारखं झालं पाहिजे. त्याच्यामुळे भविष्यात आम्ही काय प्रयत्न करता येईल ते प्रयत्न निश्चित करू.
येणाऱ्या काळात ZP, panchayat समिती आणि नगराध्यक्ष आहेत आणि आता नगराध्यक्षाला म्हणजे निवडणुकीलाही तुम्ही सामोरं जातात, तर जनतेला काय आव्हान कराल जाता?
मी जनतेला एकच सांगेल की एक प्रामाणिक प्रयत्न मी आमदार झाल्यापासून आपला कन्नड तालुका बदलण्याचा करते आहे. ग्रामीणमधून मला खूप चांगला सपोर्ट त्या ठिकाणी मिळतो आहे आणि शहरातून पण खूप चांगला सपोर्ट मिळतो आहे. तर मी शहरातल्या जनतेला सर्वप्रथम एकच विनंती या ठिकाणी करेल की तुम्ही अनेक लोकांच्या हातामध्ये आतापर्यंत सत्ता दिली, त्या लोकांनी काय केलं काय नाही केलं आपल्या सगळ्यांना माहीत आहे. परंतु मी आपल्याला एवढीच विनंती आजच्या प्रसंगी करेल, फक्त एवढे 5 वर्ष आपण जनतेने ही नगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात देऊन बघा, निश्चित मी तुम्हाला सांगते की शहराचा कायापालट केल्याशिवाय मी राहणार नाही.